Bhiwandi तालुक्यातील विकसित मानली जाणारी पडघा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सायली संजय पाटील यांची बिनविरोध निवड पार पडली. यावेळी अध्यासी अधिकारी अरुण बडगुजर यांच्या उपस्थितीत सरपंच पदाची नेमणूक करण्यात आली. यावेळी पडघा ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी सरपंच पदासाठी सायली संजय पाटील यांची बिनविरोध निवड करत अध्यासी अधिकारी अरुण बडगुजर यांनी पडघा ग्रामपंचायतीच्या सरपंच म्हणून सायली संजय पाटील यांचे नाव जाहीर केले. ग्रामपंचायत पडघाच्या सरपंचपदी सायली संजय पाटील यांचे नाव जाहीर होताच त्यांना शुभेच्छा देणाऱ्यांची एकच गर्दी जमली होती. यावेळी ग्रामपंचायत पडघाच्या सरपंच सायली संजय पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, TDC बँकचे संचालक पंडित पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोहर ठाकरे, विष्णू चंदे, पडघा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रवी विशे, ग्रामविकास अधिकारी भास्कर घुडे, भिवंडी लोकसभा अध्यक्ष शैलेश बिडवी, दत्तात्रय पाटोले, भरत शेलार, माजी सरपंच सुभाष कथोरे, विलास पाटील, बंटी पाटील, प्रकाश भोईर समवेत ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य व नातेवाईक व गावातील ग्रामस्थ शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. पडघा गावामध्ये डॉक्टर संजय पाटील यांच्या माध्यमातून 35 वर्षापासून आरोग्याची सेवा दिली जात आहे व तसेच त्यांच्या माध्यमातून आरोग्य संदर्भात दरवर्षी जनजागृती देखील करण्यात येत असते. आज त्यांच्या सौभाग्यवती सायलीताई संजय पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड केल्याबद्दल सर्व राजकीय पक्षातील नेत्यांचे व पडघा ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांचे तसेच गावातील ग्रामस्थांचे डॉक्टर संजय पाटील यांनी आभार मानले व पडघा गावच्या विकासामध्ये योगदान करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. तर चला पाहूया यावेळी ग्रामपंचायत पडघाच्या सरपंचपदी सौ सायलीताई डॉक्टर संजय पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याने पडघा गावातील ग्रामस्थांमध्ये देखील आनंदाचे वातावरण दिसून आले व यावेळी सरपंच निवडीच्या कार्यक्रमात सौ सायलीताई डॉक्टर संजय पाटील यांना अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या.
च्या सरपंच निवडीच्या संदर्भात आज पडघा ग्रामपंचायतमध्ये नवीन नवनिर्वाचित सरपंच सायली पाटील मॅडम यांना सरपंच पदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. या पडघा गाव जे आहे हा परिसरामधला एक नामांकित, तालुक्यामधला एक नामांकित गाव आहे आणि या गावाचा नाव जे आहे हा बऱ्याच याच्याने ह्या पडघ्याचा बाजारपेठ जो आहे हा अख्ख्या तालुक्यामध्ये माहीत असलेला बाजारपेठ आहे. या पडघा गावाचा विकास प्रत्येक सरपंच जे आहे त्या सरपंचानी गावाचा विकासाचा ध्येय ठेवून आपल्या ग्रामपंचायतमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये आपले ग्रामीणचे आमदार इथे आहेत, प्रकाश पाटील साहेब इथे आहेत, असे बरेचसे कार्यकर्ते जे आहेत त्यांचा उपयोग या गावासाठी सरपंच मॅडम सायली मॅडम यांनी घ्यावा आणि गावामध्ये गावाचा विकास कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करावा. आम्ही त्यांना शुभेच्छा आहेत आणि गाव हा एक चांगल्या प्रकारे सुसज्जित आणि असलेली सर्व कचरा तो साफ करून व्यवस्थित करावा, एवढंच त्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
ग्रामपंचायत या सरपंच सायली संजय पाटील यांची बिनविरोध म्हणून या ठिकाणी निवडणूक झाली आणि त्या निवडून आल्या. त्याच्याकरता मी त्यांना माझ्या भिवंडी ग्रामीणच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खूप चांगलं काम या ग्रामपंचायतमध्ये जेवढे सरपंच झाले त्यांनी केलेलं आहे आणि याच्या पुढे अजून सायली मॅडम यांच्या माध्यमातून चांगलं काम त्यांना करता येईल, कारण त्यांच्या पाठीशी आम्ही असल्यामुळे जे काही विकास पडघ्याचा व्हायचा आहे तो करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करतील आणि पूर्ण ग्रामपंचायत त्यांच्या पाठीशी उभी राहील. सरपंच, उपसरपंच खूप चांगलं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. जे नवनिर्वाचित सरपंच आहेत त्यांना मी मनापासून माझ्या वतीने, भिवंडी ग्रामीणच्या वतीने खूप शुभेच्छा देतो. चांगलं काम करायला अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
आमच्या गावातील माझे मोठे बंधू डॉक्टर संजय गोविंद पाटील हे डॉक्टर असून पूर्ण पडघा परिसरामध्ये सेवा करतात आणि आम्ही अनेक गावात राहून आम्ही सरपंच पदाचा पडघ्यामध्ये मान मिळवलेला आहे. ही आमच्या पाटील कुटुंबाची मोठी गोष्ट आहे, बरोबर आहे. पुढील वाटचालीसाठी मी माझ्या वहिनीला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सौ सायली संजय पाटील, डॉक्टर संजय पाटील यांच्या पत्नी, आतापर्यंत पडघ्यामध्ये, पडघ्या परिसरात समाजसेवेचा वसा उचललेले आमचे डॉक्टर संजय पाटील अहोरात्र आरोग्याविषयी काही असल्यानंतर मदत करणारे, किती वाजता उठणारे, त्यांच्या सौभाग्यवती सौ सायली संजय पाटील हे आज पडघा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी विराजमान झालेले आहेत. पडघ्यामध्ये इतिहासामध्ये ही आनंदाची बातमी आहे का सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच सर्वांना पदं मिळाली आणि आमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आमच्या सर्वांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांच्या हातून पडघ्याचा विकास घडेल हे तुम्हाला आज शाश्वत देतो आणि त्यांना सरपंचपदी निवड झाल्याबद्दल खूप खूप त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
शिवसेनेचे नेते सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब आणि भिवंडी ग्रामीणचे आमदार सन्माननीय मोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज जी पडघा ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये सायली संजय पाटील यांची बिनविरोध अशी सरपंचपदी निवड झाली. सर्वप्रथम मी त्यांना या सरपंच पदाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण पार्श्वभूमी तपासली तर डॉक्टर संजय पाटील मागील 35 वर्ष या पडघा परिसरामध्ये आरोग्यविषयक सामाजिक कोणताही उपक्रम असो, या सर्व उपक्रमांमध्ये अतिशय हिरारीने भाग घेऊन एक आपलं नाव या पडघा परिसरामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच समाजसेवेचं आज कुठंतरी फलित झालेलं आहे की त्यांच्या सौभाग्यवती आज पडघ्यासारख्या नावाजलेल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच बसलेल्या आहेत. खरं तर धन्यवाद मी आमदार साहेबांना देईन की पडघा ग्रामपंचायतीचा कार्यभार पाहत असताना त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व कार्यभार पार पाडला जातो आणि हे जे सरपंच पदाचं पद जे आहे हे त्यांच्याच आशीर्वादाने त्यांना मिळालेलं आहे असं आमचं ठाम मत आहे. कारण मागील सरपंच सन्माननीय रवींद्र मिशल साहेब यांनी योग्य वेळी राजीनामा देऊन त्यांचा कार्यकाल पार पाडलेला आणि तोही विकासात्मक कार्यकाल होता असं आमचं मत आहे. आणि त्याचाच वसा घेऊन आज आमच्या सायली मॅडम त्या ग्रामपंचायतीला पुढे नेण्याचं काम करतील अशी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या पडघा परिसराच्या वतीनं त्यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
पडघा ग्रामपंचायतमध्ये माझ्या सौभाग्यवती सायली संजय पाटील यांची माननीय आमचे शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब तसेच आमचे किंग मेकर माननीय पंडित पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आणि एक खरं सांगायचं तर आमचे कार्यसम्राट आमदार माननीय शांतारामजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून जी मी कामं केलेली आहेत त्याचीच एक पोच पावती म्हणून मला माननीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्याकडून एक भेट मिळालेली आहे. पडघा ग्रामपंचायत बद्दल बोलायचं तर पडघा म्हणजे एक शोभेचं अशी ग्रामपंचायत नाही, तर कामं खूप आहेत आणि ज्या पुरेशा ज्या सोयी सुविधा द्यायला पाहिजेत त्या होत नाहीत. हे मी बराच म्हणजे 20 वर्ष 25 वर्ष झाली मी बघतोय की ग्रामपंचायत पडघामध्ये खूप समस्या आहेत आणि त्या समस्या अशा आहेत की एक म्हणजे सर्व कचरा, दुसरी गोष्ट म्हणजे गटार ही खूप नादुरुस्त झालेली आहेत. त्या ज्या समस्या या सगळ्या म्हणजे जनतेच्या या सामान्य समस्या आहेत. एक पाणी पुरवठा पडघ्याचं दर 2 दिवसांनी होतोय, म्हणजे 2 दिवसा अल्टरनेट 2 दिवसांनी होतोय आणि तेही जर पडघ्याची एक मोठी एक समस्या आहे पाण्याची, ती पाण्याची समस्या जास्तीत जास्त लवकर कशी सोडवता येईल हे मी माननीय जे प्रकाशजी पाटील साहेब आहेत, आमचे आमदार साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून ती आमच्या मॅडम पूर्ण करतील ही मी अपेक्षा करतो.
आजच्या ज्या माझ्या सौभाग्यवती सायली पाटील या जर सरपंच झालेल्या आहेत, त्यांचं सगळं श्रेय माननीय प्रकाशजी पाटील साहेब, माननीय पंडित शेठ पाटील साहेब, माननीय शैलेशजी बिडवी साहेब, म्हणजे आमच्या मनसेचे युती होती, या सगळ्यांचं श्रेयातून हे सरपंचपद मिळालं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी सांगायची की बबलू जाधव म्हणजे जय जाधव, आणखी इतर माझे सदस्य आहेत सहकारी, अभिषेक नागावकर असेल, अविदास वगैरे असेल, मयूर गंधे वगैरे असतील, हे सर्व सदस्यांनी आणि लेडीज सदस्य पण आहेत ग्रामपंचायतच्या, त्या सगळ्या सदस्यांनी आम्हाला पाठिंबा देऊन बिनविरोध सरपंचपद निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचं आभारी आहे. कोणाचं नाव घेतलं नसेल तर कृपया कोणी नाराज होऊ नका, पण या सर्वांच्या आशीर्वादाने हे सरपंचपद मिळालेलं आहे.